पृथ्वी प्रदक्षिणा करीत.
आता काय करायचं सांगते बायका. आता हे बघा, हे इथं सुरुवात केली की जे रेष आहे ना तिथं थांबायचं, एवढं वाचायचं. पुन्हा हे काय करायचं, ह्या रेषेवर इथं थांबायचं, पुन्हा इथं इथं थांबायचं, ही रेष संपली इथं थांबायचं. म्हणजे चार चार रुमाल यायचा. इथून सुरुवात करायची, चौथ्यापर्यंत थांबवायचं. त्या आकडाचा आला का बंद बंद करायचं बरं का. आता इथून सुरुवात सांगतो. जैसे असं वस्तू करायचं, जैसे समुद्राचे करिता पूजन, थांबायचं, रेषात थांबायचं. म्हणजे सकल सरिताचे संतुष्ट मन, थांबायचं. की निशापतीचे घेता दर्शन सकल उद्बुद्धान दिसते पै संपलं. बाहेर आकडा असा बोट ठेवायचं म्हणजे पुढचा माणसं कळतो. वाचा.
जैसे समुद्राचे करीत पूजन.